नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं I news twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
आष्ट्यात झोपडपट्टीच्या सुविधेसाठी दलित महासंघाचा वायदंडे गट घंटानाद मोर्चा जय. आष्टा येथील नागाव रस्त्यालगत राहणाऱ्या झोपडपट्टीतील कुटुंबांना तत्काळ नागरी सुविधा देण्यात याव्यात या मागणीसाठी आज दलित महासंघाच्या वायदंडे गट वतीने राज्याध्यक्ष डॉक्टर सुधाकर मधुकर वायदंडे यांच्या नेतृत्वाखाली आष्टा अप्पर तहसील कार्यालयासमोर घंटानाद मोर्चा व बोंब ठोक आंदोलन करण्यात आले. दरम्यान शेखर लिंबारे, नगरपालिकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज देसाई, महावितरणचे अमित पाटणकर यांनी दलित महासंघाच्या शिष्टमंडळाशी सकारात्मक चर्चा केली. संबंधित मागण्याबाबत सकारात्मक भूमिका घेत मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी दैनंदिन स्वच्छता, कचरा संकलन करण्यासाठी घंटागाडी, औषध फवारणी, नळ कनेक्शन तत्काळ करण्याबाबत लेखी पत्र दिले तर महावितरणचे अमित पाटणकर यांनी वीज कनेक्शन देण्यासंदर्भात आठ दिवसात कार्यवाही करू असे लेखी पत्र दिल्यानंतर सदर आंदोलन तात्पुरते स्थगित करत असल्याची घोषणा डॉक्टर सुधाकर वायदंडे यांनी केली. यावेळी राज्य उपाध्यक्ष पोपटराव लोंढे, युवक आघाडीचे महाअध्यक्ष सुनील मोरे सर, महाअध्यक्ष अशोकराव गायकवाड, भजावीजचे जिल्हाध्यक्ष गुलाब सय्यद, युवक कोल्हापूर जी कार्याध्यक्ष सागर लोंढे, तालुकाध्यक्ष नारायण वायदंडे, तालुका कार्याध्यक्ष राजेश वायदंडे, तालुका सरचिटणीस सचिन घस्ते, आष्टा शहराध्यक्ष राजेंद्र छोटू भाऊ घस्ते, उपाध्यक्ष अमोल लोखंडे, युवक शहर अध्यक्ष सुजित वारे, शाखा नंबर तीन अध्यक्ष शीतल चोपडे, तुळजीराम बागडे, माननीय पप्पन बागडी, माननीय भीमराव साळुंखे, माननीय संभाजी बागडी, माननीय उमेश वाकोडे, माननीय सुभाष भोसले यांच्यासह पुरुष व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. सांगली जिल्हा संवाददाता सदाशिव गणपती पोतदारची रिपोर्ट.